नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. <clears throat> मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी, ज्यांच्या आशीर्वादाने मी आपल्याशी संवाद करत आहे, ज्यांच्या छायाछत्राखाली मी हा व्हिडिओ बनवत आहे, असे असलेले समर्थ सद्गुरू श्री शेगाव निवासी सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. तसेच आमच्या किंवा आपल्या संतविचार यूट्यूब चॅनलवरील सर्व मा नर्मदा मैया कृपांकित सर्व नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील सदस्य, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, जे परिक्रमा करत आहे, जे परिक्रमा करू इच्छित आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. व्हिडिओला प्रारंभ करण्यापूर्वी दोन शब्दाचा एक विनंती आहे. जर आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर का करा तर शेअर याच्यासाठी करा. मायबाप, ज्यावेळेस तुम्ही ही नवीन परिक्रमा करू इच्छिता तर तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न उत्पन्न होतात, तसंच समोरच्याच्याही मनामध्ये प्रश्न उत्पन्न होतात. हा व्हिडिओ जर तुमच्या प्रश्नांचं समाधान करू शकतो तर हाच व्हिडिओ समोरच्याच्याही मनाचं समाधान करू शकतो आणि तुम्हीही त्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याची मा नर्मदा मैयाची सेवा हा व्हिडिओ शेअर करून करू शकता. म्हणून सेवेमध्ये सहभागी व्हा, व्हिडिओ गरजूवंतांना पाठवा, जेणेकरून तेही मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये जाऊ जाऊ शकत आहे. म्हणून आपणही मा नर्मदा मैयाची सेवा घरी बसून सुद्धा करू शकतो. मी सेवेचा प्रकार सांगितलेला आहे. तर मला माझ्या व्हिडिओ खाली एक कमेंट आली होती की महाराज, नर्मदा परिक्रमेचा जो एक प्रकार आहे खंड परिक्रमा, तो परिक्रमा जो खरा आहे का खोटा आहे याबद्दल थोडीशी माहिती द्या आणि परिक्रमेचं साहित्य हे ओंकारेश्वरला भेटतं का? दोन प्रश्न अत्यंत गरजेचे आहेत. या दोन्हीही प्रश्नांचं उत्तर मी आपल्यासमोर देण्याचा प्रयत्न करणार आहे. शास्त्राच्या आधारे देणार आहे, अनुभवाच्या आधारे देणार आहे. सर्वांना माहितीच आहे, अनुभवाच्या आधारेच आपण या व्हिडिओमध्ये नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल बोलत असतो. <clears throat> चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथमतः मा नर्मदा मैयाची जी परिक्रमा आहे ती परिक्रमा साडेतीन हजार किलोमीटरची आहे. साडेतीन हजार किलोमीटरची परिक्रमा म्हटल्यानंतर परिक्रमा सर्वजण करू इच्छितात, पण त्यामध्ये विशेष करून नोकरदार वर्ग राहतो. त्या नोकरदार वर्गाच्या मनामध्ये प्रश्न येतो की आम्हाला ही परिक्रमा करायची, पण आम्हाला साडेतीन ते चार महिने कंपनीतून सुट्टी भेटू शकत नाही, तर आम्ही कोणती परिक्रमा करायची व कशी करायची?
तर त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे, नोकरदार वर्गाने परिक्रमा कशी करावी, त्यांच्यासाठी ही मा नर्मदा मैयाने सोय केलेली आहे. दुसरी, कोणाचं शरीरयष्टी व्यवस्थित नसते तर त्यांना ही परिक्रमा तीन चार महिने सलग करणं शक्य होत नाही. तर घरामध्ये काही आमच्या गृहिणी असतात, माता माऊल्या, त्यांना ही परिक्रमा करण्याची इच्छा असते, पण घराचं कर्तव्य सोडूनही परिक्रमेमध्ये जाऊ शकत नाही, म्हणून त्यांना ही परिक्रमा करण्याची इच्छा आहे. अशा सर्व परिक्रमे जे करू इच्छित आहे त्यांच्यासाठी सुलभ परिक्रमा एकच आहे, ती म्हणजे कोणती, तर व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओमध्ये सतत राहा, स्किप करू नका. तर प्रथमतः <clears throat> मा नर्मदा मैयाच्या चार परिक्रमा आहेत, चार परिक्रमेचे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये एक आहे मुंडल परिक्रमा. मुंडल परिक्रमा कशाला म्हणतात, तर मुंडल परिक्रमा ही तुम्ही आम्ही सर्वजण करतो. म्हणजे मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही जसं ओंकारेश्वरवरून जर चालू केली तर ओंकारेश्वरवरून चालू करून आपण विमलेश्वरपर्यंत जातो. विमलेश्वरला गेल्यानंतर ज्या ठिकाणी समुद्रामध्ये मा रेवा सागर संगम आहे त्या संगमाला क्रॉस करून आपण म्हणजे मैयाला न लांघता त्या संगमाच्या पुढून समुद्राला क्रॉस करून मिठी तलायला जातो आणि मिठी तलाईवरून पुनश्च त्या दक्षिण तटावरून उत्तर तटावरून आपण उत्तर तटावरून परत अमरकंटककडे जातो आणि अमरकंटकपर्यंत गेल्यानंतर पूर्ण सर्कल ज्या ठिकाणाहून आपण परिक्रमा सुरू केलेली आहे त्या ठिकाणावर पूर्ण फिरून यायचं, असं पूर्ण फिरून त्या तटावरती यायचं. याला म्हणतात मुंडल परिक्रमा, म्हणजे फिरून येणे. जशी मंदिराची प्रदक्षिणा करतो आपण तशी ती मुंडल परिक्रमा असते, जी सर्वजण करू इच्छितात, सर्वजण करतायत. <clears throat> परिक्रमेचा दुसरा टप्पा प्रकार, तरी या परिक्रमेचा दुसरा प्रकार आहे जलहरी परिक्रमा. जलहरी परिक्रमा म्हणजे काय, तर जलहरी परिक्रमा ही एकाच किनाऱ्याहून केली जाते, एकाच किनाऱ्याहून केली जाते. म्हणजे जसं की जास्त करून जलहरी परिक्रमा ही अमरकंटक मधून केली जाते. अमरपण अमरकंटक पासून परिक्रमा सुरू करायची तर थेट विमलेश्वर पर्यंत यायचं. लक्षात घ्या, अमरकंटक पासून परिक्रमा सुरू करायची तर ओंकारेश्वर, ओंकारेश्वर पासून विमलेश्वर, विमलेश्वरला गेल्यानंतर नावेने आपल्याला समुद्र पार करायचा नाही. <clears throat> जलहरी परिक्रमेमध्ये अमरकंटक पासून ओंकारेश्वर, ओंकारेश्वर पासून परत विमलेश्वर आणि विमलेश्वर पासून परत रिटर्न फिरायचं, आहे तसंच फिरायचं आणि आहे तसंच मागं अमरकंटकला जायचं. म्हणजे जलहरी परिक्रमेमध्ये समुद्र क्रॉस केला जात नाही, समुद्र ओल लांघल्या जात नाही आणि लांघायचाही नसतो.
तसंच परत उत्तर तटला गेल्यानंतर परत अमरकंटकपासून मिठी तलाईला जायचं आणि मिठी तलाईपासून परत फिरून मागं अमरकंटकला यायचं. याला म्हणतात जलहरी परिक्रमा. हा एक परिक्रमेचा दुसरा प्रकार आहे. परिक्रमेचा तिसरा प्रकार आहे हनुमंत परिक्रमा. ज्या ठिकाणी भगवान हनुमंतांचं मंदिर असतं, हनुमंत परिक्रमेचा जर विचार केला, <clears throat> ज्या ठिकाणी हनुमंतरायांचं मंदिर असतं आपण त्या ठिकाणाहून परिक्रमाही उचलू शकतो. तिथं दर्शन करून जर तुमच्या मनात इच्छा आली की मला दक्षिण तटावरून उत्तर तटाला जायचं, तर तुम्ही मा नर्मदा मैयाला लांगू शकता. नावेने जा, नावेने जा, कसंही जा, तुम्ही परिक्रमेमध्ये मा नर्मदा मैयाला लांगू शकता. दोन परिक्रमेत मा नर्मदा मैया लांघल्या जात नाही. एक आहे जलहरी परिक्रमा, दुसरी आहे मुंडल परिक्रमा. मुंडल परिक्रमेमध्ये सर्कल आहे, पूर्ण गोल फिरून आपल्याला आपल्या त्या केंद्रबिंदूमध्ये पुन्हा यावं लागतं. दुसरी आहे फक्त एकाच तटाला आपल्याला फिरायचं आणि हनुमंत परिक्रमा आहे एकदा या तटावर एकदा या तटावर. समजलं तुम्हाला? म्हणजे हनुमंत परिक्रमा कधी दक्षिण तट तर कधी उत्तर तट तुम्ही असं फिरू शकता, त्याला म्हणतात हनुमंत परिक्रमा. आणि चौथी आहे ती सगळेजण हिची वाट बघत आहे चौथीची, ती चौथी परिक्रमा आहे खंड परिक्रमा. ती खंड परिक्रमा कशी करतात, तर खंड परिक्रमा ही नोकरदार वर्गांसाठी सुलभ आहे. नोकरदार वर्ग असल, आजारी व्यक्ती असल, घरामध्ये कर्तव्य बजावणाऱ्या माता माऊली असतील, गृहिणी असतील, त्याही परिक्रमा करू शकतात. काही शालेय विद्यार्थी असतील तेही परिक्रमा करू शकतात. जे ज्यांना ज्यांना परिक्रमा करायची आहे त्यांच्यासाठी उत्तम अशी ही खंड परिक्रमा आहे. खंड परिक्रमा आहे. ही खंड परिक्रमा करण्यासाठी तुम्ही मा नर्मदा मैयाची परिक्रमा ज्या ठिकाणाहून उचललेली आहे त्या ठिकाणाहून तुमचा सुट्टीचा कालावधी जेवढा असेल त्या सुट्टीच्या कालावधीमध्ये परिक्रमा तुम्ही करू शकता. जसं की तुम्ही जर समजा एक दोन महिन्याचा म्हणा किंवा एक दीड महिन्याचा म्हणा, जर तुमचा सुट्टीचा कालावधी असेल आणि जर तुम्ही चालत असाल व्यवस्थित, तर तुम्ही ओंकारेश्वरपासून परिक्रमा उचलली आणि ओंकारेश्वरपासून परिक्रमा उचलली तर एका महिन्यामध्ये, एक महिना म्हणा, एकच महिना, एका महिन्यामध्ये जर तुम्ही विमलेश्वरपर्यंत जर गेलेत तर विमलेश्वरला परिक्रमा तुम्ही स्टॉप करून तुम्ही तुमच्या परत स्वस्थानी येऊन, जसं नोकरदार जर असेल तर नोकरीच्या ठिकाणी येऊन, विद्यार्थी असेल तर शाळेच्या वेळेमध्ये येऊन, गृहिणी असेल तर घरातील जे काही कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडण्यासाठी यावं लागत असेल किंवा घरामध्ये स्वैर सुतक असेल किंवा न माता माऊलींना जर मासिक धर्म आला तर त्या मासिक धर्माच्या कालावधी कालावधीमध्ये जर तुम्हाला वाटत असेल तरीही तुम्ही मागे येऊ शकता. पण चार दिवसांनी पुन्हा परिक्रमाला जाण्यापेक्षा त्या परिक्रमेमध्ये असताना एका आश्रमात जर तुम्ही थांबलात तरीही तुम्हाला हरकत नाही, कारण मा नर्मदा मैया ही ही एक स्त्री आहे आणि मा नर्मदा मैया ही या धर्माला अनुसरूनच आहे. म्हणून मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका ठेवू नये. तर मी तुम्हाला खंड परिक्रमा सांगत आहे. तर ही खंड परिक्रमा तुमच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये तुम्ही ती परिक्रमा करू शकता. असं नाही की तुम्ही खंड परिक्रमा करू शकत नाही. तर खंड परिक्रमा कोण करू शकतं मी हे आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर खंड परिक्रमा करायची असेल तर चांगलं आहे, पण मी एक सांगतो मायबाप, खंड परिक्रमेचाही फळ तेवढंच आहे, पण याचा जर विचार केला तर माणसाच्या शरीराचा, माणसाच्या देहाचा क्षणाचाही भरवसा नाही, क्षणाचाही भरवसा नाही. म्हणून मायबाप शास्त्राने सूट दिली, शास्त्राने सूट दिली, पण देह हा माणसाला सूट देत नाही, काळ हा माणसाला सूट देत नाही. म्हणून मुंडल परिक्रमा करा, मी असं तुम्हाला सूचित करतो. एकदा गेले पुन्हा आपली परिक्रमा होस तर आपण मागं येऊ नये, कारण या देहाचा भरोसा नाहीये. मायबाप तुम्ही जर विमलेश्वरपर्यंत परिक्रमा केली, कोणीही असू द्या, परिक्रमा विमलेश्वरपर्यंत केली आणि तिथून जर पुन्हा घरी आले तर घरी आल्यानंतर जर यदा कदाचित यमाचा जर काळाचा जर फासा तुमच्या गळ्यात पडला तर पुनश्च त्याही परिक्रमेचं ऋण तुमच्या पाठीवरती तसंच राहील आणि ते ऋण फेडण्यासाठी तुम्हाला पुनश्च इथं यावाच लागल. म्हणून कुठल्याही प्रकारचा संकल्प घेऊन माणसाने मरू नये आणि कुठल्याही प्रकारची वासना मनामध्ये ठेवून राहू नये. आणि जर ती वासना मनामध्ये राहिली आणि जर मनुष्य ती वासना घेऊन जर मरण पावला तर त्या वासनेच्या जन्म घेणे लागे वासनेचे संगे आणि त्याचे झाले अंग हरिरूप. जसं तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तशी ती वासनापूर्तीसाठी तुम्ही पुढच्या योनीमध्ये मानव योनीलाच प्राप्त होताल असं होत नाही. मग तुम्हाला पुढलं पुढील गाढवाची योनी मिळेल, कुत्र्याची भेटल, गायीची भेटल, वेगवेगळ्या प्राण्यांची योनी भेटल आणि त्या योनीमध्ये सुद्धा तुम्हाला ती परिक्रमा ही पूर्ण करावाच लागल, करावाच लागल आणि करावाच लागती. कारण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये प्रत्येक परिक्रमावासियांना एक ना एक प्राणी हा सोबत त्यांच्या चालत असतो आणि तो प्राणी म्हणजे आपल्यातलाच एखादा कोणीतरी अर्ध परिक्रमा केलेली असती, अर्धी परिक्रमा केलेली असती आणि अर्धी परिक्रमा ही त्याची पुन्हा राहिलेली असते. म्हणून मनुष्य देहामध्ये आल्यानंतर भगवत कार्याला प्राधान्य द्या, संसाराला थोडंसं उणेपणा दाखवा. मी तुम्हाला का सांगतोय तर माझाही स्वतःचा अनुभव आहे. माझ्याही सोबत एक श्वान परिक्रमेमध्ये मला भेटला होता. तो मला अनघोरामध्ये श्री स्वामी समर्थ मठाच्या अगोदरती एक मठ आहे ज्याला म्हणतात अंडिया घाट. अंडिया घाट तुम्हाला तोही लागल. त्या अंडिया घाटामध्ये मी ज्यावेळेस विमलेश्वर मेटी तलाईकडून जात असताना अमरकंटककडे, तर अमरकंटककडे अंडिया घाट आहे. त्या अंडिया घाटापासून मला एक श्वान भेटला. तो श्वान माझ्यासोबत अनघोरा अनघोरापासून तर पुढे एक नेहलाईपर्यंत माझ्यासोबत होता. आणि तिथं गेल्यानंतर तो त्या ठिकाणाहून निघून गेला. म्हणजे माझ्यासोबत साधारणपणे दोन दिवस त्याने परिक्रमा केली. परिक्रमा केली दोन दिवस. कारण मी का सांगतोय मायबाप, खंड परिक्रमा ही करू शकता, शास्त्राने सूट दिली आहे, पण यमाच्या काळातून आपल्याला सूट नाही, या देहाचा भरोसा नाही. आणि या देहात जे तुम्हाला ज्ञान आहे, हे ज्ञान किंवा या देहात जो तुम्हाला सन्मान भेटतो, या देहामध्ये तुम्हाला हातपाय आहे, नाम घेण्यासाठी भगवंताने मुख दिलेला आहे, मा नर्मदा मायाचं दर्शन करण्यासाठी डोळे दिलेले आहे, आणि पवित्र काय अपवित्र काय, शौच काय अशौच काय, या सर्वांचं ज्ञान होण्यासाठी बुद्धी दिलेली आहे. ही बुद्धी फक्त मनुष्य देहामध्ये आहे. म्हणून तुम्ही मनुष्य देहामध्ये आल्यानंतर परमार्थाला अनन्यसाधारण महत्त्व द्या आणि थोडासा संसार मागं सारा. म्हणून मायबाप खंड परिक्रमा ही करू शकता, पण खंड परिक्रमा तुम्ही नका करू, मी ही तुम्हाला विनंती करतो. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती योग्य वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मनुष्य जीवन परमार्थ परमार्थासाठी पोषक आहे, संसारासाठी कमी आहे, ते कमीच राहू द्या. म्हणून खंड परिक्रमा न करता मुंडल परिक्रमा करा. दिवसाला तुम्ही किती तीस किलोमीटर जरी चाललात तर साडेतीन ते चार महिन्यात तुमची परिक्रमा योग्य रीती पार होत असते. कारण माणसाच्या शरीराचा भरोसा नाही, घरी आल्यावर पुन्हा आपण त्या ठिकाणी जाऊ की नाही जाऊ, म्हणून खंड परिक्रमा करू नये. दुसरी गोष्ट, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेचं साहित्य ओंकारेश्वरला भेटतं का? तर प्रथम मी सांगतो, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेचं साहित्य तुम्हाला ओंकारेश्वरला भेटेलच हा भ्रम मनात बाळगू नका, अजिबात मनात बाळगू नका.
कारण मी स्वतः परिक्रमा केली. तर मी स्वतः परिक्रमा करत असताना मी सर्व साहित्य अनुभवाच्या आधारे सांगत आहे मायबाप. सर्व साहित्य आपल्या घराच्या घरातून सर्व साहित्य गोळा केलं, जमा केलं. साहित्य पूर्ण जमा झाल्यानंतरच मी परिक्रमेला पुढे निघालो आणि तुम्हीही तसंच करा. परिक्रमेचं साहित्य ओंकारेश्वरला भेटल, इंदोरला भेटल, मध्य प्रदेशमध्ये कुठेही भेटल. मनात भ्रम ठेवू नका मायबाप. सर्व साहित्य जागेवरती गोळा करा. जर एखादं साहित्य भेटलं, जर तुम्हाला दंड विकत घ्यायचा म्हटलं, व्यासदंड, तर तो व्यासदंड असा भक्कम पाहिजे जेणेकरून परिक्रमावासियांचा व्यासदंड हा तिसरा पाय असतो, म्हणजे तिसरा आधारस्तंभ असतो. आधारस्तंभ कसा असतो, त्याचा वापर काय आहे? ज्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये जातो आणि आपले दोन पाय थकतात किंवा आपण डोंगर चढत असताना मा नर्मदा मैयाचा त्या डोंगरावरती त्या काट त्या व्यासदंडाच्या आधारे, तुमच्या भाषेत त्या काठीच्या आधारे अशी काठी ठेवून तुम्ही दोन पायाला थोडीशी विश्रांतीही देऊ शकता. आणि त्या दोन पायांचा थोडासा जे काय वजन आहे, त्यांच्यावरती येणारं जे काय वजन आहे ते वजन थोडासा भार तो व्यासदंड त्या ठिकाणी आपल्याकडे धारण करू शकतो. असा व्यासदंड आपल्याकडे असावा. महत्वाचं परिक्रमावासियांचा महत्वाचा अंग आहे ते व्यासदंड. मग परिक्रमेमध्ये जर जात असताना व्यासदंड तुम्हाला भक्कम जर असेल तर पायावरती वजन कमी पडतं, म्हणून व्यासदंड घेऊन जाताना भक्कम योग्यतेचा घेऊन जा. व्यासदंड व्यासदंड किती असावा? आपल्या डोक्याच्या वर हाईट नसावा आणि आपल्या इथपर्यंत नाही, आपल्या खांद्यापर्यंत असावा किंवा आपल्या छातीपर्यंत व्यासदंड असावा, जास्त मोठा नसावा. तिथं तुम्हाला खूप कमी पद्धतीचा व्यासदंड भेटतो जो तुम्हाला कुठल्याही प्रकारे कामाला येत नाही, म्हणून भक्कम व्यासदंड असावा. कमंडलू कमंडलू ही त्या ठिकाणी भेटतील तुम्हाला, पण व्यवस्थित भेटणार नाही. आणि राहिलं साहित्य, प्रत्येक माणसाला साहित्य हे भक्कम लागतं, कमी पैशात जास्त काळ टिकणारं. त्या ठिकाणी पैसा जास्त जाईल, माल व्यवस्थित भेटणार नाही, माल व्यवस्थित भेटणार नाही. म्हणून एक ट्रॅकिंग बॅग घरूनच घ्या, एक झोपण्यासाठी फॉर्म जो कुशनच्या दुकानामध्ये भेटतोय किंवा तुम्ही ती योगा मॅटही घेऊ शकता. कपडेचे दोन आपले वस्त्र दोन, अशा मी ही बंडी घातलेली आहे, अशी बंडी जरी तुम्ही सोबत ठेवल्या दोन बंड्या किंवा नेहरू आतून बनियन दोन उपरणे आणि दोन बागलपुरी लुंगी जर घेतली तर व्यवस्थित राहील, ती अंगावरती पांघरताही येईल बागलपुरी लुंगी. अशा प्रकारे सगळं साहित्य तुम्ही जमवून आपलं मा नर्मदा मैयाचं परिक्रमेमध्ये जात असताना पूजेची एक पिशवी, ज्याला आपण शबनम म्हणतो ती शबनम ठेवा. पूजेचं साहित्य हे इथंच जमा करा. या सगळ्या वस्तूंचं आपल्याला सगळं साहित्य एका ठिकाणी गोळा करून मगच परिक्रमेला पाऊल टाकायचं आहे. कारण पुढच्याच्या भरोशावरती आपण जर साहित्य न घेता परिक्रमेला गेलो, तुम्हाला साहित्य त्या ठिकाणी नाही घेतलं तरीही भेटल, पण म्हणावा या प्रकारे भेटणार नाही. जसं तुम्हाला ब बरभक्कम साहित्य पाहिजे तसं भेटणार नाही. म्हणून मा नर्मदा मैयाचं साहित्य आपण आपल्या स्वस्थानावरून, आपल्या जवळील तालुक्याच्या ठिकाणावरून, आपल्या जवळील सुंदर असलेली बाजारपेठ, त्या बाजारपेठेमध्ये साहित्य जे भेटेल ते साहित्य एकत्रित करा आणि एकत्रित करून त्रिपुरारी पौर्णिमेनंतर परिक्रमेला जा. सर्वजण परिक्रमा प्रेमाने करा, आनंदाने करा, मा नर्मदा मैयावरती भरोसा ठेवा आणि जेवढं होईन तेवढं थोडंसं संसाराला तिलांजली द्या, आपल्याला मागं येऊस तर. कारण खंड परिक्रमा शास्त्राने मान्यता दिली, शास्त्राने मान्यता दिली, पण आपल्या शरीराचा आपल्याला भरवसा नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देते नहीं ये किसी का. कोणाचाही साथ या ठिकाणी देत नाही. अपुरी जर परिक्रमा राहिली, अपुरी इच्छा राहिली, तर इच्छाही राहिली तर मनुष्य भूतही होतात आणि इच्छाही राहिली तर माणसाला दुसऱ्या योनीला सुद्धा जन्म घ्यावा लागतो आणि राहिलेलं कार्य पूर्ण करावं लागतं. म्हणून याच देही घडे देवाचे भजन आणि काही ज्ञान नाही कोठे, या ज्ञानाला अनुसरून पूर्ण परिक्रमा करा. मीही आपल्याला असं सूचित करत आहे. जर व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्याही समोर कोणतरी नवीन व्यक्ती व्हिडिओची या ठिकाणी त्यालाही गरज आहे, तोही आतुरतेने वाट बघत आहे. म्हणून तुम्हीही मा नर्मदा मैयाची घरी बसून व्हिडिओला शेअर करून सेवा करू शकता. जर आवडलास तर नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला सपोर्ट करा. जर मनामध्ये काही शंका असेल तर कमेंटमध्ये शंका नक्की विचारा. मी माझ्या अनुभवाच्या आधारे भगवंताच्या आशीर्वाद कृपेने, मा नर्मदा मैयाच्या कृपेने ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करन. आणि जर तुम्हाला माझे प्रयत्न योग्य वाटत असेल तर नक्की मला या ठिकाणी सहकार्य करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.